आता ई Sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई Sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Dhananjay Munde, तुम्ही सहा महिने गप्प होता, शांत होता आणि डोळ्यावरती चष्मा घातलेला आहे, क्योंकि आज लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्नांचे उत्तर तुमच्याकडे नाहीये. जे तुम्ही घाण पसारलेली आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाहीये. डोळेमध्ये चष्मे, डोळे से डोळे मिलाण्याची जनता समोर जायची तुमची आता लायकी राहिली नाही. आणि तुम्ही म्हणताय की जिल्ह्याची बदनामी करू नका, तो जिल्ह्याची बदनामी तुमचे कारणामुळे, तुमचे कारनामेमुळे झालेली आहे. लोकांचे मर्डर, स्वतःचे समाजचे लोकांवरती अत्याचार करणे, महादेव मुंडे मर्डर प्रकरण, जरीन शेख मृत्यू प्रकरण, Santosh Deshmukh हत्या प्रकरण, स्वतःची बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवणं, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मारहाण, इतकी खालची पातळीवर जाऊन तुमचे कार्यकर्ते तुम्ही कार्य करत आहे आणि तुम्ही गप्प बसताय, त्या लोकांना पाठिंबा देताय. आणि आज पण असंच चालू आहे तुमची. आणि आज तू म्हणताय की तू लोहा आहे, हा खरंच तू लोहा आहे, पण लोहेला कोणी संपू शकत नाही, पण लोहेची स्वतःची जंक जे असते ना, ते जंक लोहाला संपावते. तेच तुझ्यासोबत झालेलं आहे आणि पुढे पण असंच तू संपवत राहणार. आणि मी एक शायरी पण सांगते, कोई पेड़ के कटने का किस्सा ना होता, यदि कुल्हाड़ी के पीछे उस पेड़ का हिस्सा ना होता. ऐसे ही आज तेरे लोग तुझे खा गए नोच नोच के. याच्यासाठी कोणाला जवळ ठेवायचं आहे, कोणाला लांब ठेवायचं आहे, इतकी जरी तू, तू तुझ्याकडे बुद्धी नाही आहे तर तू राजकारणाचे लायक नाही आहे. आणि तू मला तूने आज लांब ठेवलेला आहे, जे तुझी ताकद होती तो तुझे कुठे पाठबळ भेटणार. आणि तुला माहिती आहे की जी ज्यावेळी तू माझ्यासोबत होता याच्यापेक्षा मोठी मोठी पहाड आले होते परेशानीचे, पण माझ्यासोबत असताना सगळी परेशानी रुईसारखी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.